लहानपणी मी आणि माझी बहीण माया एकमेकांशिवाय क्षणभरही राहू शकत नव्हतो. शाळेत जाताना हातात हात, भांडण झालं तरी संध्याकाळपर्यंत रुसावा असायचं. आणि आई म्हणायची की ही दोघं एकमेकांची सावली आहेत. मला तेव्हा तिचा अर्थ कळायचा नाही, पण माया माझ्यासाठी सगळं काही होती. वडिलांच्या अकाली निधनानंतर घराची जबाबदारी माझ्यावर आली. माया कॉलेजला होती. मी तिला कधीच कमी पडू दिले नाही. तिचं शिक्षण आणि तिच्या इच्छा सगळं माझं कर्तव्य समजून केलं. मला वाटायचं ती नेहमी माझ्याशी माझ्या पाठीशी उभी राहील. पण काळ बदलला. माया मोठी झाली, लग्न ठरलं, सासरचं घर, नवे नाते. ती हळूहळू दूर होत गेली. मला समजलं होतं, पण मनात कुठेतरी भीती होती, आपलं नातं तुटणार तर नाही ना? लग्नानंतर काही महिन्यांतच विषय निघाला, घराचा वाटा. "मला माझा हक्क हवा," माया शांतपणे म्हणाली. त्या वाक्याने मला धक्का बसला. शब्द शांत होते, पण त्यामागचा अर्थ बेचारा होता. मी काही बोललो नाही. मला वाटलं वेळेने सगळं ठीक होईल. पण वकिलाची पत्रं आली. घरात शांतता नाहीशी झाली. बालपणाचं हसणं कुठेतरी हरवलं. आई आजारी पडली तेव्हा माया आली, पण औपचारिकपणे. एकत्र बसलो, पण गप्पा नाही. आईच्या डोळ्यांत वेदना स्पष्ट दिसत होत्या. "माझ्या डोळ्यांसमोर तुमचं नातं असं तुटेल असं वाटत नव्हतं," ती हळूच म्हणाली. आई गेल्यानंतर घर अजूनही रिकामं झालं. घर नव्हे, तर नातं रिकामं झालं. आज माया जिवंत आहे, मी जिवंत आहे. पण सण येतात, पण एक फोन नाही. आठवणी आहेत, पण संवाद नाही. कधी कधी तिचा नंबर डायल करतो आणि थांबतो. भाऊ-बहिणीचं नातं खूप नाजूक असतं. ते तुटण्याचं फार मोठं कारण लागत नाही. एक शब्द, एक गैरसमज आणि आयुष्यभराचा दुरावा. आशा करती हूँ कि आपको कहानी पसंद आई होगी. चैनल को लाइक एंड सब्सक्राइब ज़रूर करना. देखने के लिए धन्यवाद.